काय झालं कुंताबाई, लईच उड्या मारीत आल्या?
किती हुडकिलो मी तुम्हाला, तुम्ही गायबच झाले.
नाही हो, ते गहू वाळू घालू लाग. या की बसाई.
हा.
लई खुश दिसायला, काय झालं?
माय, या महायुती सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काढून आपल्या बायासाठी किती चांगलं काम केलं, माहित आहे का नाही तुम्हाला?
हो, तेच की 1500 रुपये महिन्याला.
हा.
आय पहिलं पिंट्याच्या बाबाला छोट्या छोट्या गोष्टीला पैसे मागावं लागत गेला, आता या पैशानं मग सगळं घर चलते.
हा, बरं ते जाऊ द्या, तुमच्या पिंकीचं वय किती आहे?
22 वर्ष.
हा माय, मग तुमच्या पिंकीला बी पैसे येतात की 21 ते 65 वर्षापर्यंतच्या बायाला आहे की नाही ही योजना पैसे द्यायला. अहो, महिन्याला 1500 म्हणजे वर्षाला 18,000. 18,000चं पॅकेज पडाले आपल्या सगळ्या बायाला वर्षाचं.
कुंताबाई तर आता पॅकेज मध्ये काय काय घेते की? आय, हे महायुती सरकार आपल्या बायासाठी लई चांगलं ठरलं बाई. बाया स्वतःसाठी लागलं ते घेऊ तर शकतात. या योजनेमुळे मला आहे की नाही स्वतःच्या पायावर उभं टाकल्यासारखं वाटत.
यायनं तर म्हणलं बा, तुम्ही आता मुख्यमंत्र्याच्या बहिणी झाल्या, तुम्हाला लय विचार करून बोलावं लागेल. मी बी म्हणलो मग हे सरकार आहे की नाही आमचा भाऊ थोडी आमच्यासाठी खंबीर उभा आहे. हो म्हणा, आता रहिवासी प्रमाणपत्र नसलं तरी आहे की नाही जुनं राशन कार्ड, मतदान कार्ड, जन्म दाखला हे कागदपत्र सुद्धा जमतात म्हणा माय आता. ते झालं शांताबाई, बक्क तुम्ही गुलू गुलू बोलाल्या, पण तुम्हाला एक गोष्ट ध्यान आहे का?
काय हो, कोणती गोष्ट?
तेव्हा तुमच्या गटाचा हप्ता मी भरलाय, पैसे ध्यान आहे की नाही?
हो, ध्यान आहे हो. मग 1500 तर येऊ द्या, तुमच्या तोंडावर फेकतो.
आ?
अहो देतो हो, पैसे देतो.
हा, तेच म्हणालो, मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण हो मी आता.